नमस्कार, आपण पाहत आहात ठाणे महानगरपालिका हद्दीतील दिवा या शहरातील तब्बल 9 वर्ष अर्धवट राहिलेला हा पूल. या पुलाचे सांगाडे भर रस्त्यात अशा प्रकारे झोपलेल्या अवस्थेत आहेत. 9 वर्षापासून रखडलेला दिवा रेल्वे स्थानकाचा उड्डाणपूल हा विकास नव्हे तर प्रशासनाच्या उदासीनतेचे जिवंत उदाहरण ठरतोय. काम अर्धवट, नियोजन अधांतरी आणि दररोजचे प्रवाशांचे हाल अशी येथे स्थिती आहे. दिवा स्थानकाजवळील रेल्वे फाटक दररोज 39 वेळा बंद होते. त्यामुळे 50हून अधिक लोकल गाड्या उशिरा धावतात. फाटकाजवळ वाहनांचा रांगा लागतात आणि हॉर्नचा गोंगाट सुरू असतो. यातून अपघाताची शक्यता वाढते. दिवा रेल्वे स्थानक जवळचा पूर्व व पश्चिम जोडणारा उड्डाणपूल गेल्या 9 वर्षापासून अपूर्ण स्थितीत आहे. वाढती लोकसंख्या, अरुंद रस्ते, सतत बंद होणारे रेल्वे फाटक आणि ठोस पर्यायाचा अभाव यामुळे या भागातील नागरिकांना मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. दिवा रेल्वे स्थानक हे मध्य रेल्वेवरील एक अत्यंत महत्त्वाचे जंक्शन आहे. येथून दररोज लाखो प्रवासी कळवा, मुंब्रा, शिळफाटाकडे प्रवास करतात. 2017मध्ये या ठिकाणी पूर्व पश्चिम जोडणारा रोड ओव्हरब्रिज उभारण्याचे काम मोठा गाजावाजा करून सुरू झाले. प्रारंभी जलद गतीने सुरू झालेले हे काम काही महिन्यातच थांबले आणि त्यानंतर 7 वर्षाचा काळ उलटून गेला तरी पूल अजूनही अपूर्ण अवस्थेत उभा आहे. उड्डाणपुलासाठी लागणाऱ्या जमिनीचे भूसंपादन आजतागायत पूर्ण करण्यात आलेले नाही. अनेक भूमिपुत्रांच्या जमिनी सरकारने ताब्यात घेतल्या, पण अद्याप मोबदला मिळालेला नाही. रेल्वे आणि पालिका प्रशासन यांच्यात समन्वय नाही, अशा प्रकारे आपली मते येथील नागरिक नोंदवत आहेत. तर हा उड्डाणपूल कधी पूर्ण होणार व आम्ही कधी या वाहतूक कोंडीतून सुटणार, अशी प्रतिक्रिया येथील दिवेकर नागरिक करत आहेत.